मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अर्थसंकल्पमध्ये ladki bahin yojana याची घोषणा केली. त्याबद्दल तुम्ही इथे बघू शकतात की छत्रपती संभाजीनगरचे जे सेतू सेतू कार्यालय आहे तिथे प्रचंड प्रमाणात लोक उभे आहे आणि इथे लोक रांगात मध्ये पण लागलेले आहे. सध्या आपल्यासोबत काही लोक आहेत, त्यांच्यासोबत बोलून घेऊया. ताई, मला सांगा, हे कोणती योजना आहे आणि कशासाठी आले?
आम्ही ladki bahin yojana आहे त्याचसाठी आलेलो आहे आणि ते फॉर्म इथं लई गर्दी आहे म्हणून आमचं काम उत्पादन रहिवासीसाठी गर्दी खूप झालेली आहे, तर आमचं फॉर्म अजून आम्ही काढलं नाही. आता पाहू, सरकार म्हणतात की ते बंद झालं, र- रहिवासी उत्पादन लागणार नाही, मग पाहू नंतर भरू.
कधी आले होते तुम्ही इथे सेतू सुविधा केंद्र?
आम्ही दोन तास झाले आम्हाला येऊन.
तर काय ताई, मला सांगा, तुम- तुम्ही पण योजनासाठी आले का इथे?
हा हा, आम्ही योजना करता आलेली आहे.
कधी आले होते आणि किती वेळ लागला?
दोन अडीच तास झाले आम्हाला.
तर त्यांचं म्हणणं काय?
ते म्हणतात की सर बंद केलं कलेक्टर साहेबना रहिवासी प्रमाणपत्र.
अजून आपल्यासोबत काही पुरुष मंडळी पण आहेत. कोणासोबत आले होते तुम्ही इथे?
आमचे माझी मिसेस, आम्ही दोघं आलोय लाडली बहीण योजनेसाठी. इथे कोणी फॉर्म द्यायचा काय कोणी काही सांगत नाही. नुसतं मी सकाळपासून फिरतोय, काही कोणी सांगत नाही. कोणी इथे नंबर लावला, कोणी म्हणतं ते तिकडे जा, तिकडे नंबर लावला म्हणे तिने तिकडे जा. काही काम होऊन नाही राहिलं, काही नाही. याच्याकरता या- यांनी दोन तीन काउंटर खोलायला पाहिजे, म्हणजे ही जी पब्लिकची जी आहे थोडी सुविधा होईल. बघा तुम्ही कसं इकडून तिकडून फिरून राहिले.
त्यांचा जे सेतू सुविधा केंद्राचे प्रमुख आहे त्यांचं म्हणणं आहे की अठरा काउंटर सुरू आहे आमच्याकडे.
मग तो फॉर्म चालू, पण हे बाकीचं ते उत्पन्नाचा दाखला आता हे हे तर व्यवस्था केली सगळं, ती सगळं व्यवस्थित होईल ना. इथं काय कोणाला काही मिळा ताळाला मिळ नाही. अर्ज कुठे भेटतो कोणी कोणाला सांगायला नाही. उत्पन्नाचा दाखला कुठे भेटतो, कोणी म्हणे इथे जा, कोणी म्हणे तिकडे जा. काही नंबर लावून सुद्धा मला म्हणे तिकडे पाठवलं, तिकडे नाही म्हणते, नाही नाही जा तिकडे जा, बंद झालं म्हणून सांगतात. काही अर्थ नाही ह्या गोष्टी. आम्ही नुसतं सकाळपासून परेशान आहे, नुसता फिरतोय.
त्यांचं म्हणणं आहे की रहिवासी आणि इन्कम सर्टिफिकेटची गरज नाही आहे.
गरज नाही तर मग आता इथं कसे घेऊन राहिले? मग घेऊनच राहिले ना. मग तिथं बोर्ड लिहा ना की आ- आधार कार्डसाठी जरूरत नाही, आधार कार्डसाठी जरूरत नाही. मग का लिहून ठेवत नाही? का लोकांना परेशान करून राहिले तुम्ही? मग
काय काय परेशान परेशानी काय काय झाली?
आम्हाला पहिले ढकला लोटी ही चालली होती, तरी आम्ही आलं नंबरवर तर ते म्हणे बंद झालं.
काही पैसे पण खर्च झाले का तुमचे?
नाही नाही, खर्च बिर्च नाही काही झालं. आम्ही आहे म्हणे खर्च, तर मी आम्ही काढले पैसे, पण नाही, त्यानं बंदच करून टाकले.
सध्या आपल्यासोबत अजून काही लोक आहे. चाचा, मुझे बताइए, कब से आए थे आप यहाँ पर और क्या समस्या है?
समस्या ये है कि भाई अब वो कौन सी योजना निकली ना, तो वो योजना के लिए आए अभी हम और फॉर्म लेना चाहते हैं। तो अभी कुछ गर्दी बहुत है यहाँ पे, कुछ सिस्टम समझ में नहीं आ रहा अभी। और कब मिलेगा, क्या मिलेगा, कुछ प्रोसीजर है नहीं उसका। गवर्नमेंट प्रशासन से अपील करते हैं कि भाई जल्द से जल्द लाइन से प्रोसीजर से दिया जाए।
सध्या अजून आपल्यासोबत काही महिला पण आहे. क्या कहेंगे बाजी, आप यहाँ पर क्यों आए?
यही जो योजना चल रही है इसके लिए आए, लाडली बहन की.
तो क्या उसमें क्या मिलने वाला है महिलाओं?
महिलाओं को का पैसों का बोले, लेकिन का का कोई सुविधा नहीं. यहाँ बहुत परेशान है लोग, परेशानी में खड़े हुए हैं, फॉर्म नहीं मिल रहा.
सरकार ने मुद्दत पण वाढली ना?
मुद्दत, हाँ, मुद्दत एक महीने की है शायद. तो उसके हिसाब से अब गर्दी इतनी हो जा रही है. पेपर में भी आया आज के भाई सब कंप्लीट करेंगे, क्या बोलते हैं, तहसीलदार सुविधा सुविधा के केंद्र में काम बढ़ेंगे. और क्या है, इसके अलावा जल्द से जल्द पब्लिक को दे दी जाए.
इथे तुम्ही बघू शकतात की जे सेतू सुविधा केंद्र आहे त्याचे प्रेमायसेस मध्ये लोक पण बसलेले आहे. सध्या आपल्या सोबत अजून काही लोक आहे. ताई, कधी आले होते आणि कशासाठी?
लाडली बहीण योजनेसाठी आले होते मी. तीन चार तास झाले येऊन.
मुली पण तुमच्या सोबत आहे?
आई पण सोबत आली.
काय त्रास काय झाला?
गर्दी खूप आहे, खूप गर्दी, खूप उशीर लागला. नंबर लाव नंबर लावून घ्यावं लागले. तीन चार तास लागले मला इथे यायसाठी, हे पेपर वगैरे.
सध्या काय झालं का नाही?
झालं झालं झालं, पण मला चांगलं वाटलं. योजना मला आवडली, छान झालं.
अजून आपल्या सोबत ताई, कशासाठी आले होते?
ladki bahin yojana.
सांगा, काय काय समस्या आहे तुम- काय
तू बोल ना. काही नाही सर.
समस्या नाही आहे. कधी आले होते तुम्ही?
एक वाजता आले होते सर.
तर काय झालं?
ते लाडली भाऊ योजना नाही का, त्याच्या फॉर्म भरण्यासाठी आम्ही आलो होतो सर. ते सांगितलं आता बंद आहे सध्या, चालू नाही म्हणे, आणि ते उद्या सकाळी तुम्ही या असं म्हणतात आम्हाला. आम्ही पूर्ण फॉर्म आणले सगळे, पूर्ण डॉक्युमेंट आणले सगळं, आणि ते नाही म्हणतात ते आता आज चालू नाहीच म्हणे, आणि तुम्ही उद्या या म्हणतात तिने.
त्यांचं म्हणणं आहे की
दाखवाले चालू झालं म्हणून संभाजीनगरला, आणि हे तर म्हणतात लोक चालू झालं नाही मी सांगाले आम्हाला, उद्या चालू होईल म्हणे आणि तुम्ही उद्या सकाळी या असं म्हणता आम्हाला.
डॉक्युमेंट्स सगळं आणलं होतं का तुम्ही?
आणलं होतं सगळे आम्ही, हो, डॉक्युमेंट्स वगैरे, आणि चालू नाही मी सांगता, घेतच नाही ते कागद वगैरे.
कुठे लांब आले तुम्ही?
इथले इथेच मधून आलो आम्ही सर.
काय तुम्हाला काय झालं?
हे राशन कार्ड आता तीन चार महिने झालं, आता पतीचं नाव नाही म्हणून मी सगळं लिहून दिलेलं आहे. पतीचं नाव सगळं लिहून दिलेलं आहे, मृत्यूपत्र सगळं जुडील्यावर, लाईट बिल जुडल्यावर सगळं नाव आहे ना भैया. तर आता तीन चार महिने हो का लिहून दिले असं पुढं आधार राशन कार्डच देईना. आता किती दिवस झाला आमचे मिस्टर वारलेले आहेत.
ये अपने सोबत अजून काही महिला आहे, त्यांच्यासोबत बोलून घेऊया. बाजी, मुझे बताइए आप कब आए थे यहाँ पर और क्या समस्या?
नहीं, हम लाडली फॉर्म भरने के वास्ते आए थे, तो नंबर आया नहीं, दो घंटे से खड़े हुए थे हम, गर्दी बहुत थी तो.
अभी तो वो विंडो भी बंद हो गई है.
जी हाँ, कल आओ बोले.
क्या डॉक्यूमेंट्स वो सब लेके आए थे?
जी हाँ, आधार कार्ड वो लेके आए थे.
क्या बोल रहे हो?
सध्या आपल्यासोबत काही मुस्लिम महिला भी आहेत, त्यांचं काय मत आहे ते जाणून घेऊया. मुझे बताइए, क्या परेशानी है?
हमको यहाँ पर बुलाए, अब बंद कर दिए उन्होंने. इतनी परेशानी, सब हिंदू मुसलमान परेशान हो रहे ना यहाँ पर. हाँ, तीन बजे तक रूल बनाया उन्होंने, तो बोलना था, मैसेज देना था, तीन बजे तक बंद कर रहे हैं हम. ये इंसान को परेशान की बात है. हल्का सही पैसा देंगे इन लोग, हाँ? सही देंगे क्या बोलो तुम?
सरकार का तो कहना है कि वो तो योजना जो है वो ला रही है और इस
झूठ बात है ये. हर वक्त उनका वोटिंग का टाइम आता ना तो योजना निकालती सरकार. राशन पे क्यों नहीं कम कर रहे, गैस पे क्यों नहीं कम कर रहे? हर चीज पे भाव बढ़े हुए हैं ना, हर चीज पे भाव. गैस पे कम क्यों नहीं कर रहे, राशन पे क्यों नहीं कम कर रहे, शक्कर पे क्यों नहीं कम कर रहे, दाल आटे पे भाव कम क्यों नहीं कर रहे? हर चीज महंगी. ये पंद्रह सौ रुपए देके फायदा क्या होने वाला पंद्रह सौ में? ये भाव कम करो, ये भाव कम करेंगे ना तो वो कमी ये इधर रहेंगे, ये परेशान लोग नहीं फिरेंगे.
सरकार का कहना है वो तो आपको अनाज भी मुफ्त में दे रही है.
डेयरी मुफ्त में तो क्या हो रहा, चार किलो घी मिल रहे और छह किलो चावल. उसका काम क्या है? क्या काम का है? हमको चार किलो चावल चार जनों में खा सकते, महीना भर खा सकते. गैस की टाकी नौ सौ रुपए की हो गई, वो कम क्यों नहीं कर रहे? ये झूठ बात करके इंसान को पैसा, एक इंसान से भी सौ सौ रुपए ले रहे तो कितने पैसे जमा हुए ये पूछो, ये पूछो तुम सरकार से. सब झूठ बात है, गलत बात है.
आप सुबह सुबह कब आए थे आप यहाँ पे?
सुबह के हम नौ बजे से आके बैठे हुए, ले नंबर है, हम परेशान हो रहे, बीपी वाली औरत है, मैं आके थक के बैठी हुई है मैं.
सिर्फ आपके ही इस तरह का हाल है या जितनी भी महिलाएं आ रही है?
ये सब सब परेशान है, ये सब परेशान है, सब परेशान होके बैठे. ए, राशन कार्ड पे, अनाज पे से ये देखो.
बाजी, मुझे ये बताइए, लाडली बहन के फॉर्म भरने के लिए लोग आ रहे हैं तो क्या यहाँ पर गर्दी दिखाई दे रही है, क्या तकलीफ क्या हो?
तकलीफ यही है कि काम कुछ नहीं हो रहा, पब्लिक परेशान हो जा रही है. अरे छह बरस हो गए मेरे को राशन कार्ड बना के, इस पे राशन नहीं, कुछ नहीं, ऑनलाइन हुआ ही नहीं अभी तक. हम ग- गरीब लोग हैं, किराए से रहते हैं, हमारे को राशन नहीं है, दूसरे खेते वालों को राशन है, सबको राशन है.
आपल्यासोबत काही महिला आपण आहेत त्यांच्यासोबत. ताई, मला सांगा, तुम्ही कधी आले होते आणि योजनाबद्दल काय माहित आहे?
आम्हाला योजनेचा फॉर्म भेटतो बोलले कलेक्टर ऑफिसला, पण इथे तशी योजना आहेच नाही आणि फॉर्मला बिलकुल अं, बंद केलेलं आहे. उद्या या बोलते. बाकीचं मी पुढे नाही बोलू शकत.
काय राजकारण पण होत आहे का योजनामध्ये, हे लोकांचा आरोप आहे.
हो, हेच आता सरकार पैसा जमा करेन याच्यामध्ये आणि तोच पैसा आम्हाला गरीबाला देईल आणि देत्या नाही देत्या त्याची काही गॅरंटी नाही.
सकाळी कधी आले होते तुम्ही?
आम्ही खूप वेळचं येईल दोन अडीच वाजेपासून, आमचा काही नंबर लागला नाही. आता तिथं विचारलं तर बंद आहे म्हणताय.
त्यांचं म्हणणं आहे की जे राशन कार्ड हे रहिवासी आणि इन्कम सर्टिफिकेट लागणार नाही.
नाही लागणार बोलतो तो आणि ते बोलत्या लागणार.
कोण बोलतंय लागणार?
ते शिंदे सरकार, काय ते ज्यानं योजना काढली ते मुख्यमंत्री.
मुख्यमंत्रीचं म्हणणं आहे की आम्ही महिलांसाठी हे योजना काढलेली आहे आणि त्यांनी नाव पण दिलेलं आहे की लाडली बहन.
हा, लाडल्या बहिणीची दैन करतोय मग ते असं समजा आता.
आता पराठवाले बी जर दोन दोनशे रुपये फॉर्मचे मागू राहिले इंटरनेट करण्यास.
गरीब लोकांची मजा. मग आम्ही कुठून द्यायचे गरीब लोकांनी, तुम्ही सांगा ना.
हा,
हा
मुख्यमंत्रीचं म्हणणं आहे ना की तुम्ही लाडकी बहीण आहे.
हो ना, मग लाडली बहिणीचं तसं फर्ज करायला पाहिजे ना भावानं बी.
ताई इथं फ्री मध्ये म्हणते ना, हे कुठे करू राहिले?
मग फ्री मध्ये तर मग का नाही द्यायना ते सांगा.
आणि पराठमध्ये दोन दोनशे रुपये लागू राहिले.
मला सांगा, अ, काय त्रास आहे?
त्रास म्हणजे सर, आता इथं इन्कमिंग काढायला तर लाईनीत लागावं लागतं मरणाचं. दुसरी गोष्ट, लाईनीत लागून लागून दोन चार घंटे ते गेले. परत मग यांना म्हणलं इथं फुकटमध्ये होतं का बाबा ते लाडल्या बहिणीचं? ते म्हणते आमच्याकडं ते लाईट बीट काय बंद झालेलं आहे. पराठमध्ये गेले ते म्हणते दोनशे रुपये लागते एका वहीची. मग मग काय पुरल ते दोन दोनशे रुपये जर भरले तर त्यांचं किती गल्ला भरू राहिला. मग दहा किलो राशन भेटत आहे, दहा किलो राशन मध्ये बी काय होतंय, काम करावं लागतं मरणाचं.
हे आहे छत्रपती संभाजीनगरचे लोक आणि त्यांनी मुख्यमंत्रीची जे ladki bahin yojana आहे याच्यावर खूप वाईट बोललेलं आहे.
पराठमध्ये दोनशे रुपये मागते,
इसरार चिश्ती, Mumbai Tak, छत्रपती संभाजीनगर.
सातशे रुपये हे बघ.